काय करू राहिले?
काही नाही, कांदे लावते.
कांदे लावता येते का लावता?
मग.
पाव भर कशी लावता?
अच्छा यार, ॲक्शन.
कुठे रेष पाडली का? साई, तुला पण येते?
मग.
माऊली, लावा पटापटा. अशी जोरात खोल रेष वाढायची, खोल. माऊली, खोल रेष वाढायची. हे बा, अशी अशी. हां, वडा बरं. खोल रेष वाढून आणि मग लावायचं. तुमच्या मम्मीला बोलवा ना लावायला.
नको, ती प्रेग्नेंट आहे.
हं?
प्रेग्नेंट आहे ती.
काय आहे?
प्रेग्नेंट.
हा का? ओ, ऐकलं काय म्हणते माऊली? काय म्हणते? म्हटलं तुमच्या मम्मीला कांदे लावाय बोलवा, तर म्हणा नको, ती प्रेग्नेंट आहे. <laughs> बाई, तुम्हाला कसं समजतंय माऊली?
माहिती.
बाई, आपण समजत बा ना कसं प्रेग्नेंट आहे. प्रेग्नेंट आहे का? बाळ होणार आहे ना?
मम्मी, प्रेग्नेंट इंग्लिश म्हणतो मला.
हा, मग माऊलीला इंग्लिश येत आहे ना माऊली? तेव्हा ना किती हुशार आहे. आता पाठी मागं लावा, ती रेष बुजून द्या आणि दुसरीकडे लावा.
साडेबारा.
साई, तू मागं सरा.
तिथं हे लावायचंय का? मला कांदा बी मीच लावला.
हा, तूच लावला, तू हुशार आहे, है ना?
हा.
माऊली पण लय हुशार आहे ना माऊली?
सरक ना बाबा.
राहुल मामा पाहिलं कसं झोक्यात झोपला? आवाज द्या म्हणा, "ए लहान बाळा."
लहान बाळा.
राहुल मामा पाहिला ना कसं झोक्यात झोपला?
साडेबारा सांग ना रे सोडायची.
मागे सारखा.
मम्मी, मी तीन काम केले.
तीन?
मी एक रेस मारला.
ते लहान बाळ पाहिलं कसं झोक्यात झोपले राहुल मामा, पाहिलं ना? हम्म?
ए बाजू सांग ना सावड्या.
सावड्या माऊली, तुम्ही उठून बघा रेष. उठून रेष करा.
थांब मी कर. ए, थांब.
खोल करायची, खोल माऊली.
मला बी रेस करायची. मला बी करायची.
बास बास, हां, आता लावा त्याच्यात.